नमस्कार, मी प्रेरणा. मी एक कोकणातला बायल माणूस. कसं असा ना, माझं आयुष्य गेला कोकणात, त्यामुळे माझी जी बोली भाषा असा ती आम्ही किती शिकलो आणि किती मोठ्या पदार काम केलो तरी आमची जी बोलण्याचो टोन असा तो केव्हा बदलाचो नाही. कसं असा ना, माका मालवणी भाषा, कोकणी भाषा, मराठी भाषा ह्यो पूर्णपणे अवगत असत. पण माझे मिस्टर असत ना, त्यांका मराठी भाषा काय, मराठी भाषा येता पण त्यांका मालवणी भाषा काय अर्थ सुद्धा कळणार नाही. आणि आम्ही बोलता बोलता आमची मी काय माझा मालवणी सोडूक तयार नाही आणि ह्यांका काय मालवणी भाषा कळणार नाही आणि अशातून आमचे जातात गैरसमज. तर काय झाला त्या दिवशीचा जो किस्सा असा तो मी सांगते का तुम्ही सांगता ना?
त्या दिवशी काय झालं, मी ऑफिसमध्ये सकाळी घाई गडबडीत निघालो. निघता निघता माझ्या कानावरती काही शब्द पडले, शिरा पडो याच्या तोंडात. पण मी घाई गडबडीत होतो, मी पटकन निघालो, मी काय तेवढा विचार नाही केला. पण ऑफिसमध्ये गेल्यावर मला परत ते काही शब्द आठवले. म्हटलं अरे वा, आज घरी प्रेरणाने शिरा केलाय, आपल्याला घरी जाऊन शिरा नक्कीच खायला मिळणार. संध्याकाळी ऑफिसवरून घरी आलो आणि हिने गरमागरम चहा करून दिला. मला एकदम सकाळचं आठवलं. अरे तिला म्हटलं, अरे मला तो गरम शिरा केलायस ना, जा तो घेऊन ये. ही मला म्हणते, मी काय शिरा बिरा केला नाहीये.
खरा तर मी शिरो करूकच नसलेलं. काय झालं, दुसरो किस्सो सांगतोय. त्यांच्या ऑफिसची तयारी करून दिलं, यांचा डबो बिबो भरलंय, माझं पण डबो भरलंय. आणि मी काय केलं, माका सकाळचा जाताना मी रोज दूध घेतोय, त्या दूध भरून मी ह्याच्या डायनिंग टेबलवर थंड करण्यासाठी त्याचा ग्लास ठेवलं. आता म्हटलं जाता जाता नाश्तो करतोय आणि त्या पितलंय. एवढ्यात आमच्याकडे एक मांजराचा लहानसा पोर असा, म्हणजे बोकलो असा, मी हाडलेलो जसो असा तो. तर त्यांनी काय केल्यान, त्या दूध ठेवलो, त्याच्यावर इलो आणि त्या दुधात तोंड घातल्यान आणि काय झाला, त्या दूध होता गरम, तर त्याबरोबर त्याचा तोंड लागला आणि त्या दूध सगळा ओतला. ओतल्याबरोबर मी त्या बघलं आणि अरे देवा, मी एक तर होतोय घाईत आणि हे जाऊक निघालेले ऑफिसमध्ये. जाता जाता माका म्हणाक लागले, जातय गो. तर मी त्यांका उत्तर देवच्या आधी माझं गेलो दुधाकडे लक्ष आणि मी त्या मांजराक म्हटलं, म्हणजे बोकल्याक, शिरा पडू ह्याच्या तोंडात. <laughs> ते शब्द यांच्या कानार गेले आणि यांचं झालं गैरसमज की मी केलो शिरो म्हणून. आणि तेव्हा म्हाका कन्सेप्ट सुचलो. संध्याकाळी आम्ही दोघा एवढी हसलो आणि नंतर मग हे माका म्हणूक लागले, अगं प्रेरणा, आम्ही एक काम करूया, तू मालवणी काय दिवसभर बोलत असतं, त्यापेक्षा आपण एक काम करूया काय की मालवणी म्हणी ज्यो तुका येतात ना, तुका कितक्यो येतात? मी सांगले म्हाका खूप येतात मालवणी म्हणी. तर मग ते मालवणी म्हणी तू बोल आणि त्याचे अर्थ आम्ही सांगाया. म्हणजे माझ्यासारख्याच एका मालवणी येणार नाही ना, त्यांका जर कोण असं जर टोमणे बिमणे मारूक लागलो तर बरोबर कळतले. आणि तेव्हापासून म्हाका ह्यो कन्सेप्ट सुचलो. तर आमचो ह्यो कन्सेप्ट तुमका आवडलो काय?
आमचा हे कन्सेप्ट आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर आजच ज्या म्हणजे जो हो कन्सेप्ट ज्याच्यापासून आमका सुचलो तो म्हणजे आमचो बोकलो. तो हो बघा हैसरच न्हिदलो, हे बघा मांडये. तर ह्या बोकल्यामुळे जी म्हण माझ्या तोंडासून इली त्याच्यामुळे माका कन्सेप्ट सुचलो. तर आजची शिरा पडो ह्याच्या तोंडार.
म्हणजेच काय, एखाद्या कामामध्ये व्यत्यय निर्माण करणे किंवा एखादे काम बिघडणे.
बघितल्यात मा, हेंका भाषा समजाक लागली.
<laughs> आमच्या चॅनलला आता नक्कीच लाईक करा.
आणि खाली दिलेला तांबडा बटन असा ना, ता दाबूक इसरा नको.